सियावर रामचंद्र की जय. आपल्या घरात लग्न झालं की मांडव वारं लागतं आणि हे मांडव वारं प्रचंड थकवा आणतं. लग्न काय, कोणतंही कार्य झालं की असं मांडव वारं लागत असतं. मांडव वारं म्हणजे काय, तर माणसांचा गलका, वाजंत्रीचे आवाज, बाकी सगळे वेगवेगळे गोंधळाचं वातावरण, सतत कामात राहणं आणि हे सगळं वेगवान शेड्यूल अचानक थांबलं की त्या वेगातून शरीर आणि मन बाहेर पडलेलं असतं आणि ते स्थिर झालेलं असतं आणि त्या स्थिरतेनंतर एक विलक्षण थकवा जाणवू लागतो. तसा थकवा अयोध्येतल्या सगळ्यांनाच जाणवू लागलाय, कारण रामचंद्रांच्या विवाहानंतर एकूणच आता ते आनंदाच्या लहरी आता थांबल्यात आणि अयोध्या आता नियमित होऊ लागली आहे. हे नियमित होत असताना त्या लग्नाच्या वातावरणातून बाहेर येऊन जराशी स्थिरता लाभलेले सगळेच अळसावलेले आहेत. दशरथाचंही असंच झालंय. महाराज दशरथ अळसावलेत, स्थिरावलेत, दोन मुलंही निघून गेली आहेत त्यांच्या आजोळी, दोन मुलं सोबत आहेत आणि ते पित्याची छानपैकी सेवा करतायत. राम लक्ष्मण महाराज दशरथांची सेवा करतायत. अधूनमधून दूतांच्या करवी भरत आणि शत्रुघ्नांच्याकडून आपल्या पित्याची विचारणा होते आहे. आता तीन राण्या, दोन राजपुत्र, त्यांच्या सुना यांच्यासोबत दशरथांचा संसार कसा आनंदात चाललेला आहे. राज्यातही सगळं अलबेल आहे, सुरक्षित आहे, शांत आहे आणि रामचंद्र आता आपल्या प्रजाजनांच्या सोबत संवाद साधू लागलेत. म्हणजे ज्ञान घेणे, ज्ञान देणे, छोट्या छोट्या ज्या गोष्टी एका राजकुमाराने करायच्या असतात त्या सगळ्या गोष्टी रामचंद्र करू लागले. म्हणजे ते नगरातल्या अभिजनांच्या सोबत वावरतायत, बहुजनांच्या सोबत वावरतायत, त्यांना न्यायदानाचं कार्य करतायत, पंडितांसोबतची चर्चा करतायत, शस्त्रास्त्र विद्यांचा अभ्यास करतायत, नगरातल्या प्रत्येक लोकांशी त्यांचा संबंध येतोय, मंत्रीजनांशी चर्चा होती आहे, मुख्य लोकांशी चर्चा होती आहे, सरदारांशी चर्चा होती आहे आणि सगळेच रामचंद्रांच्या या गुणांनी अगदी आनंदून गेलेले आहेत. म्हणजे जो जाईल तो महाराज दशरथांच्याकडं रामचंद्रांच्या गुणांचं कौतुक करतोय. महाराज आज राजकुमारांनी हे केलं, महाराज आज राजकुमारांनी ते केलं, महाराज आज रामचंद्रांनी खूप छान न्याय दिला, आज खूप छान चर्चा केली, ऋषीजनांच्याकडून मुनिजनांच्याकडून माहिती घेतली, त्यांचा आदर सत्कार केला. अशा सगळ्या सकारात्मक गोष्टी महाराज दशरथांच्या कानावर येत आहेत. आणि ज्या वेळेला अशी स्थिती येते की आपला पुत्र आता बहुतेक सगळ्या कामामध्ये योग्य निपुण झालाय याची जाणीव पित्याला होऊ लागते, तेव्हा तो आपल्या जबाबदाऱ्या पुत्रावरती सोपविण्यासाठीची काळजी करू लागतो, विचार करू लागतो. दशरथाच्या मनामध्ये एक साधासा विचार येतोय की का आता आपण राजपाठातून राजकारभारातून निवृत्त होऊ नये, का आपण आपला सगळा कारभार रामचंद्रांच्या हाती सोपवू नये? पण राजाला वाटलं म्हणून सोपवलं असं नाही होत. म्हणजे जे राजेशाही होती आणि तिथे अन्याय होत होता असं ज्यांना सारखं वाटतं ना, त्यांच्यासाठी ही कथा खूप महत्वाची आहे. महाराज दशरथांना आपल्या पुत्राला राजा करायचा आहे, अयोध्येचा राजा करायचा आहे, पण अयोध्येचा राजा करण्यापूर्वी नगरजनांची मंजुरी, सरदारांची मंजुरी, बाकी मांडलिक राजांची मंजुरी, अयोध्येतल्या महत्वाच्या लोकांची मंजुरी आवश्यक असते, त्यांची स्वीकृती आवश्यक असते. म्हणून मग दशरथ महाराजांनी एकेकांना बोलवून त्यांची स्वीकृती, संमती आहे का हे विचारायला सुरुवात केली आहे. म्हणजे कसं असतं, मला काय वाटतंय असं म्हणून आपल्यासारखं नाही हा, आपल्याकडे कसं चालतं म्हणजे एखादा नेता असेल तर ते त्या नेत्याचं पोरगं लगेच भैया साहेब, दादा साहेब असं करून आपले बॅनर लावतं आणि गावभर त्याचे बॅनर लागले की नेत्याचं कार्टच आता नेता होणार हे नक्की होतं. म्हणजे राजा का बेटा ही राजा बनेगा हे वाक्य इथं वापरलं जातं. म्हणजे भलेही एखाद्या नेत्याच्या पोराची उंची 5 फूट असेल, पण उगत लिहितं राजासारखं मन, मनासारखा राजा, हिमालया इतकं उत्तुंग व्यक्तिमत्व, भैया साहेब, असलं काही बाई लिहायचं ते असतं बाटूक, पण उगाच आपलं मोठं दाखवायचं त्याला, अशी उंच फोटो काढायचा खालून एक आणि मोठं दाखवायचं. हे मोठं दाखवून होत नसतं. डिजिटल बॅनरवरती चित्र लावल्याने लोक त्याला नेता म्हणून स्वीकारतील असं नाही होत. लोकांनी स्वीकारण्यासाठी लोकांची मनं जिंकावी लागतात, मग राजा होता येतं. म्हणजे मनासारखा राजा पाहिजे असेल तर राजासारखं मन असावं लागतं, आणि राजासारखं मन काय असतं हे त्यावेळेसच्या राजांनाच विचारा. आताचे जे अनेक राजे आहेत ना, त्यांचं मन राजासारखं नसतं, ते उगी राजा होतात, म्हणजे पदावर जाऊन बसतात म्हणून त्यांना राजा म्हणायचं, पण मन राजासारखं नसतं, मनासारखा राजाही नसतो. 20-30% लोकांना वाटलं हा राजा असावा म्हणून तो राजा बनतो, कारण सर्वाधिक लोकांना वाटलेलं असतं. खरं तर 51% वाटणं आवश्यक असतं, पण आपलं 20-30% काम भागून जातं, कारण बाकी 5%, 10%, 18%, 19% वाले असतात, म्हणून हा सगळ्यात मोठा असतो. तसं आपल्या नगरातल्या लोकांना रामाविषयी काय वाटतंय याची चाचपणी महाराज दशरथ करतायत.
मग सामंतांना विचारलंय, सेनापतीला विचारलंय, मंत्रीगणांना विचारलंय, त्यासोबत मांडलिक राजांना विचारलंय, होय राम कसा वाटतोय राजा म्हणून, सोपवावं का रामाच्या हाती राज्य? एरवी सगळीच माणसं महाराज दशरथांना खुश करण्यासाठी अजून तुम्ही सक्षम आहात की, अजून तुम्ही करू शकता असं म्हणाली असती. पण त्या सगळ्या लोकांना हे ठाऊक होतं की महाराज दशरथांच्या नंतर मिळणारा राजा हा अत्युत्तम राजा असणार आहे, दशरथांच्या पेक्षाही उत्तम राजा असणार आहे. त्यामुळे ते आनंदाने सांगत होते, होय महाराज, रामचंद्र राजा म्हणून उत्तम राहतील. कोणी असा नाही म्हणणाराच नव्हता की नाही नको राम, तुम्हीच करा, तुम्हीच राहिलं पाहिजे असं म्हणणारं कोणीच नव्हतं. प्रत्येकाच्याकडून रामचंद्राचं नाव घेतल्याबरोबर वा काय निर्णय आहे, आमची संमती आहे, आमच्या बाजूनी हो समजा. मग मांडलिक राजे झाले, सामंत झाले, प्रधान झाले, नगराचे वेगवेगळ्या नगरांचे प्रमुख झाले. या सगळ्यांना विचारल्यानंतर दशरथांच्या मनामध्ये आता रामचंद्रांना अयोध्येचा राजा करायचं हे नक्की होऊ लागलंय. मग अयोध्येचा राजा करायचा आहे तर जशी नगरजनांची, नागरिकांची संमती हवी, सामंतांची संमती हवी, तशी ऋषीमुनींचीही संमती हवी. मग कुलगुरूंना बोलवलं, वशिष्ठांना बोलवलं, त्यांना विचारलं. वशिष्ठांनी तर मोठ्या मनाने लगेच ह्या सगळ्यात उत्तम निर्णय असेल असं सांगितलं आणि महाराज दशरथांच्या मनामध्ये रामाला राजा करायचं असं ठरलं. बस, मग राजांनी आदेश देऊन टाकले की रामाच्या राज्याभिषेकाची तयारी सुरू करा, ती तयारी सुरू करा असा आदेश आला आणि अयोध्येमध्ये रामचंद्रांचा राज्याभिषेक होणार ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. सगळी अयोध्या नगरी आनंदलेली होती. दशरथांना घाई होती, त्यामुळं कोणालाही न बोलवता आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये राज्याभिषेक करा अशी सूचनाही महाराज दशरथांनी केली. पण बरंच काही घडणार आहे, काय घडणार आहे ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.